शिवसेनेत फूट पडून वीस महिन्यांचा कालावधी लोटला, त्यानंतरही Uddhav Thackeray गटाला धक्क्यामागून धक्के बसतायत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेतील आमदारांचा मोठा गट Uddhav Thackeray यांची साथ सोडून गेला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या छप्पन्न आमदारांपैकी चाळीस आमदार आणि बारा खासदार सोडून गेले. आता केवळ सोळा आमदारच Uddhav Thackeray यांच्यासोबत आहेत. त्यातच आता ठाकरे गटाचा आणखी एक आमदार फुटणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेली अनेक दिवसांपासून ठाकरे गटाचा एक आमदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. त्यांच्या काही गुप्त बैठका झाल्या असून येत्या पंधरा दिवसांमध्ये हा प्रवेश होणार असल्याचं समजतंय. एकनाथ शिंदे आणि ठाकरे गटाच्या या आमदाराची काही दिवसांपूर्वीच गुप्त बैठक पार पडल्याचं समजतं. यावेळी संबंधित आमदारानं एकनाथ शिंदे यांच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केल्याचं समजतं. त्यामुळे आगामी काळात ठाकरे गटाला आणखी एक खिंडार पडण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Uddhav Thackeray संपूर्ण राज्याचा दौरा करतायत, तर आदित्य ठाकरे मुंबई पिंजून काढत असताना त्यांच्यासाठी मात्र हा मोठा धक्का मानला जातोय. या आमदारासोबत ठाकरे गटाचे स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. शिंदे गटाच्या वाटेवर असणारा हा आमदार नेमका कोण हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. सध्या राजकीय वर्तुळात मात्र याविषयी अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. दुसरीकडं ईडीच्या चौकशीला घाबरून एक आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. आमदार रवींद्र वायकर यांना ईडी चौकशीच्या धमक्या येत असून त्यांना पक्षप्रवेशाची ऑफर दिली जात असल्याचं ट्विट खासदार संजय राऊत यांनी केलंय. त्यामुळं या चर्चेला उधाण आलंय. याबाबत शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे गटातील सर्कशीला आता आमदार कंटाळले आहेत. त्यामुळं अनेक आमदार शिंदे गटात येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी कुणावर दबाव आणला जात नाही. धमक्यांना भिणारे कोण नसतात. कसल्याही दबावाला शिवसैनिक घाबरत नसतात. लोकसभा निवडणुकीपूर्वीच अनेक आमदार आमच्याकडे येतील असंही शिरसाट यांनी सांगितलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.